खोपोलीकर विकासाला मत देतील, आमदार महेंद्र थोरवे यांना विश्वास, महायुतीच्या प्रचार कार्यालयांचा शुभारंभ.
खोपोलीकरांनी उत्स्फूर्तपणे मताचे दान टाकून मला आमदार केलं, त्याचप्रमाणे कुलदीपक शेंडे खोपोलीचे नगराध्यक्ष होतील, महायुतीचे सर्व उमेदवार निवडून येतील असा विश्वास आमदार महेंद्र थोरवे यांनी व्यक्त केला आहे. खोपोलीकर विकासाला मत देतील असा दावाही आमदार महेंद्र थोरवे यांनी केला आहे.
खोपोली शहरातील प्रभाग क्रमांक दहा, अकरा, चौदा, प्रभाग क्रमांक चार, पाच, सहा मधील महायुतीच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन उत्साहात संपन्न झाले. खोपोलीकरांनी उत्स्फूर्तपणे मताचे दान टाकून मला आमदार केलं, त्याचप्रमाणे कुलदीपक शेंडे खोपोलीचे नगराध्यक्ष होतील, महायुतीचे सर्व उमेदवार निवडून येतील असा विश्वास आमदार महेंद्र थोरवे यांनी व्यक्त केला आहे. खोपोलीकर विकासाला मत देतील असा दावाही आमदार महेंद्र थोरवे यांनी केला.
जे विकासात्मक दृष्टिकोन ठेवून जे आपण कामं केलेली आहेत आणि त्या कामाची पोचपावती म्हणून खोपोलीची जनता ही सुज्ञ आहे आणि या खोपोलीच्या जनतेने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भरघोस आपल्याला त्या ठिकाणी आघाडी विकासाच्या माध्यमातून दिलेली होती आणि म्हणून पुन्हा एकदा नगरपालिकेच्या निवडणुकीला खोपोलीच्या सामोरं जात असताना खोपोलीची सुज्ञ जनता ही विकासाला मत देत आहे आणि म्हणून जो विकास आम्ही या संपूर्ण मतदारसंघामध्ये या खोपोली शहरामध्ये केलेला आहे, याच विकासाच्या जोरावरती आम्ही सारेजण या ठिकाणी आपल्या पॅनलचे असणारे प्रत्येक उमेदवार आणि नगराध्यक्षाचे उमेदवार कुलदीपक शेंडे आणि संपूर्ण या पंधराच्या पंधरा प्रभागातील सगळ्या उमेदवारांना भरघोस मतांनी खोपोलीची जनता निवडून दिली, यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये या ठिकाणी नाहीये.
कार्यकर्त्यांचा प्रतिसाद पाहता नगराध्यक्ष आणि सर्व उमेदवार निवडून येतील, खोपोलीकर महायुतीला मतदान करणार आहेत, कारण आम्ही मित्रपक्षांची युती केली आणि ती युती विकासावर केली आहे, असा विश्वास यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी व्यक्त केला. पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेंद्र थोरवे, नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे, नगरसेवक पदाचे उमेदवार, शिवसेना, भाजप, आरपीआयचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.